हलकर्णीत दुर्गामातांचे विसर्जन भक्तिमय वातावरणात. जिजामाता महिला मंडळाच्या झांजपथक आणि दांडिया नृत्याने वेधले उपस्थितांचे लक्ष. महिलांची पारंपरिक वेशभूषा, एकाच रंगाच्या फेटा आणि साड्यात सामूहिक सहभाग.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे दुर्गामाता विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. श्रीकृष्ण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि जिजामाता महिला मंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जिजामाता महिला मंडळाच्या वतीने सादर केलेल्या झांज पथक आणि दांडिया नृत्यामुळे संपूर्ण वातावरण भारावून गेले. मुख्य चौकात दुर्गामातेला सामूहिक आरती करून पुष्पवृष्टी करण्यात आली. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. विशेष म्हणजे एकाच रंगाचे फेटे आणि एकाच रंगाच्या साड्या नेसून हातात पंचारती घेऊन महिला विसर्जन सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. श्रीकृष्ण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची दुर्गामाता आकर्षक सजावटीमुळे लक्ष वेधून घेत होती. पारंपरिक गाणी, ढोल ताशांचा गजर आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे विसर्जनाची मिरवणूक आणखीनच देखणी ठरली. दुर्गामातेचे विसर्जन अत्यंत शांततेत आणि भक्तिभावाने संपन्न झाले. गावातील सर्व घटकांनी उत्साहात सहभाग घेतल्यामुळे हलकर्णीमध्ये श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा सुंदर आविष्कार अनुभवायला मिळाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.